अब की बार 400 पार तेव्हा शक्य जेव्हा सिबिल स्कोर डाऊन झालेल्या नेत्यांना उडवलं जाईल. 80 खासदारांना नारळ, त्यात महाराष्ट्रातील 4 नेत्यांचा समावेश. नितीन गडकरी भाजपला आरसा दाखवत राहिले, अर्थ एकच, पुन्हा लोकसभेच्या रिंगणात उतरायचे नाही. बाकी तिघांचा सिबिल स्कोर डाऊन म्हणून महाराष्ट्रात या चौघांचा आणि आणखी काही जणांचा पत्ता कट होतोय. नेमकं घडालंय का? अब की बार 400 पार. लोकसभेच्या पैकीच्या पैकी जागा जिंकण्यासाठी भाजप ताकही फुंकून पित आहे. 400 पारचा नारा प्रत्यक्षात आणण्यासाठी देशातील 80 खासदारांची विकेट पडणार आहे. नमो ॲपवर या खासदारांविरोधात तक्रारींचा पाऊस पडल्यानंतर त्यांना लोकसभेच्या रिंगणातून आऊट करण्याचा निर्णय होणार असल्याचं आता सूत्रांकडून समजतं. भाजपमध्ये मोठा भूकंप होणार आहे. देशभरातील जवळपास 80 खासदारांना नारळ देण्यात येणार आहे. त्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याविषयी भाजपचे वरिष्ठ सशंक आहेत. 100% भाजपसाठी पक्षानं कंबर कसली आहे. अनेक जागांवर सध्याच्या काही खासदारांविषयी तक्रारींचा पाऊस पडल्यानंतर भाजपची केंद्रीय समिती सतर्क झाली आहे. भाजप लोकसभेच्या उमेदवारांची पहिली यादी लवकरच जाहीर करेल. त्या सध्याच्या मोठ्या चेहऱ्यांसह भाजपसाठी कठीण असलेल्या मतदारसंघातील उमेदवार जाहीर करण्याची शक्यता. पण देशभरातील जवळपास 80 खासदारांना तिकीट नाकारण्याची शक्यता सुद्धा वर्तविण्यात आली आहे. भाजपच्या पहिल्या फळीतील नेत्यांनी आतापर्यंत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, तेलंगणा, उत्तराखंड, त्रिपुरा आणि इतर काही राज्यातील नेत्यांशी चर्चा केली. काही मतदारसंघात नवीन चेहरे देण्याची दाट शक्यता आहे. यापूर्वीच्या खासदाराला पुन्हा तिकीट न देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भाजपच्या सूत्रांनुसार या राज्यातून प्रत्येक मतदारसंघांसाठी 3 उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली आहे. आता भाजपची केंद्रीय निवडणूक समिती या उमेदवारांविषयी निर्णय घेईल. त्यातील मतदारसंघातील उमेदवारांची नावे जाहीर करण्यात येतील, पण यामध्ये 80 खासदारांना नारळ देण्यात येणार आहे. विशेष करून काही खासदारांचं वय आता 70 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे, त्यांची कामगिरी पण स्तुत्य आहे, त्यामुळे त्यांच्याविषयी नाराजीचा सूर आहे. अध्यक्ष JP Nadda आणि अमित शहा यांच्यामध्ये याविषयी चर्चा झाल्याचं कळतंय. ज्या खासदारांना नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत उतरवण्यात आलं होतं त्यांना पुन्हा खासदारकीसाठी संधी देण्यात येणार नसल्याची चर्चा आहे. त्यामुळे त्यांना केंद्रातून एक प्रकारे डच्चू मिळाल्याचं समोर आलंय. त्यांना एकतर संघटनात्मक कार्यात अथवा राज्यात कामगिरी दाखवावी लागणार आहे. भाजपनं नमो ॲपवर तिथल्या खासदारांची कामगिरी, त्यांचे वर्तन याविषयीचा आढावा घेतला. त्यात काही खासदारांविरोधात तक्रारींचा पाऊस आलाय, त्यामुळे त्यांना नारळ भेटणार हे निश्चित आहे. आणि ज्यांनी 70 ओलांडलेली आहे किंवा 70 ते अशा खासदारांना सुद्धा तिकीट नाकारलं जाणार आहे. मग महाराष्ट्रामधून नेमकं कोणते नेते समोर येत आहेत, तर त्यामध्ये पहिलंच नाव येतंय ते म्हणजे नारायण राणे.
नारायण राणेंचा सिबिल स्कोर डाऊन आहे की नाही याबाबत आता कोकणकर जास्त स्पष्टपणे सांगू शकतात. परंतु राज्यसभेवर उमेदवारी न दिल्यानंतर नारायण राणे यांनी स्वतःच मी लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक नाही असं म्हटलं होतं. या अगोदर नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे यांनी लोकसभा लढवली होती आणि त्या ठिकाणी त्यांचा दाणून असा पराभव सुद्धा झालेला होता. त्यामुळे नारायण राणे हे आता जनमताच्या आधारावरती कोकणातून निवडून येतात की नाही हे पाहणं सुद्धा गरजेचं असणार आहे. त्यामुळे नारायण राणे यांचं तिकीट हे तळ्यात मळ्यातच असणार आहे. दुसरं म्हणजे भावना गवळी. भावना गवळी यांच्याविषयी सुद्धा एक वेगळीच लाट सुरू झालेली आहे. भावना गवळी यांच्या स्वतःच्याच मतदारसंघामध्ये आता त्यांचे कुठेही फोटो दिसून येत नाहीये. भावना गवळी या सध्या शिंदे गटामध्ये आहेत, परंतु शिंदे गटात असल्या तरी सुद्धा त्यांना तिकीट मिळतंय की नाही याबाबत प्रश्नच निर्माण केलेला जातोय. कारण भावना गवळी यांच्या विरोधात भाजप स्वतः स्टँड घेऊ शकतंय. ज्या ठिकाणी आता शिंदेच्या सभा लागतायत त्यांच्या पोस्टरवरती सुद्धा भावना गवळी कुठेही दिसून येत नाहीये. त्यामुळे भावना गवळी यांचा सुद्धा पत्ता कट होऊ शकतो अशी चर्चा आहे. यवतमाळ वाशिम मधून त्या स्टँडिंग खासदार आहेत, त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते, त्यांनी ठाकरेंनाही सोडलं होतं. अशामध्ये भावना गवळी या निवडून येतात की नाही यावर प्रश्न आहे. त्यामुळे त्यांचं तिकीट सुद्धा भाजपामुळे कापलं जाऊ शकतं. तिसरं नाव आणि सगळ्यात मोठं नाव म्हणजे नितीन गडकरी. नागपूरमधून ते खासदार जरी असले तरी नितीन गडकरी यांचा महाराष्ट्रामध्ये नेहमीच वर चष्मा राहिलाय. पण अशामध्येच गेल्या काही दिवसांपासून नितीन गडकरी यांचे स्टेटमेंट बघितले तर ते भाजपच्या अगेन्स्ट किंवा भाजपला आरसा दाखवणारेच ठरतात. त्यामुळे आपण पुढची निवडणूक लढणारच नाहीये आणि राजकारणातून जाता जाता जो मेसेज द्यायचा आहे तो मेसेज देण्याचा प्रयत्न नितीन गडकरी करतायत असं दिसतंय. त्यामुळे नितीन गडकरी यांचा पत्ता केंद्रातून जरी कट झाला नाही तरी स्वतःहून नितीन गडकरी हे लोकसभेच्या रिंगणात येतील याची शक्यता सुद्धा कमी आहे. आणि त्यानंतर सुभाष भामरे, धुळे लोकसभा मतदारसंघातून ते खासदार असले तरी सुद्धा सुभाष भामरे यांच्याविषयी मतदारसंघामध्येच प्रचंड रोष आहे आणि त्यामुळेच सुभाष भामरे यांना सुद्धा उमेदवारी दिली जाणार नाही अशी एक चर्चा सुरू होते. या व्यतिरिक्त तुमच्या मतदारसंघातील खासदार कोण आहे आणि त्यांची कामगिरी कशी आहे की त्यांच्या जागी सुद्धा उमेदवार बदलला पाहिजे, कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.